तुमची परवानगी म्हणजे ऐकणारा जो आहे ना, तुम्ही ऐकणार आहेत ना? तुम्ही परवानगी दिली की आम्ही सुरू करतो. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या सर्व छोट्या आनंदाच्या झाडांनो, तुम्हाला मी आनंदाचं झाड म्हणत आहे. तुम्ही बसलेली जी झाडं आहात ना, जे मुलं आहात ना, तुम्ही सर्व आनंदाची झाडं आहात. बघा, हे वर झाड आहे की नाही? हे झाड ज्या पद्धतीनं आपल्याला कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नसताना सावली देतं, ऑक्सिजन देतं, अनेक उपयोग आहे त्याची, तशी तुम्ही सुद्धा या समाजातील आनंदाची झाडं आहात. तुमच्या परवानगीनं हा बोलण्याचा हा सोहळा, सुसंवादाचा सोहळा आपण सुरुवात करतो आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पुढील काही वेळ तुम्ही आमच्यासाठी ऐकू नका, स्वतःसाठी ऐका. या बाजूला बसलेले हे माझे मित्र आहेत बघा, हे चौघ जण, यांच्यात काहीतरी सुरू आहे. मित्रांनो, फार दुरून आलोत आम्ही, सेलू तालुक्यावरून आलो आहोत, तुमच्यासाठी आलो आहोत, म्हणून पुढील काही वेळ आमच्यासाठी तुम्ही दिला पाहिजे आणि अर्थात हा तुमच्यासाठीचा वेळ असणार आहे. आपण सगळेजण मिळून एका चांगल्या बदलाकडे जात आहोत, परिवर्तनाची नांदी होणार आहोत, परिवर्तनाचे साक्षीदार होणार आहोत. मी बोलण्यापूर्वी आमच्या शाळेतील काही विद्यार्थी तुमच्याशी बोलणार आहेत. तुमच्यापेक्षा काही ते वेगळे नाहीत, पण आधी केले मग सांगितले, आधी केले मग सांगितले या न्यायाने पार्श्वभूमी अशी, ज्या पद्धतीनं या शाळेचा मी परिसर पाहतोय, गेल्या अर्धा पाऊण तासापासून मी इथं बसलेलो आहे, हे पाहता मला माझ्या 2016 ज्या शाळेमध्ये मी पोहोचलो होतो पारडी गावामध्ये, त्याच्यात आणि याच्यात खूप सारं साम्य आहे. ज्या पद्धतीनं इथं दिसतंय तेच चित्र तिथं होतं, किंबहुना त्याही पेक्षा विदारक होतं. पण काही जमणार नाही तुला, गुरुजींना सुद्धा लागू पडतं हे वाक्य, ह्याच्यात काही बदल होऊ शकत नाही. या वाक्याला कुठंतरी आम्ही पुसून काढलं आणि ते पुसून काढलेलं आधी केलं मग सांगितलं याने आमच्या शाळेत जे काही उपक्रम चालतात, साधारणपणे 50 ते 60 वर्षभरात वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम चालतात. त्याची उपक्रमाची अगदी थोडक्यात माहिती, उपक्रम मोठा असतो पण तो अगदी कमी शब्दामध्ये सांगण्याचं कौशल्य आमच्या शाळेची कल्याणी आणि आपली खुशी या दोन विद्यार्थिनी आपल्या समोर आमच्या शाळेत चालू असलेल्या उपक्रमांचा थोडक्यात धांडोळा आपल्या समोर सादर करणार आहे. कल्याणी आणि खुशी.
उपक्रम आमचा प्राण आहे, आमच्या शाळेची शान आहे. त्याच उपक्रमाची माहिती आज आम्ही तुमच्या समोर सादर करणार आहोत. नमस्कार, माझे नाव कल्याणी कृष्ण आडे. मी वर्ग सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थी प्रतिनिधी.
गावची शाळा आमची शाळा, आमची शाळा सुंदर शाळा, आमची शाळा आनंदाचे झाड शाळा. नमस्कार, माझे नाव खुशी. मी वर्ग सहावी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडीची शिक्षण मंत्री. आमच्या शाळेमध्ये राबवल्या जाणाऱ्या उपक्रमांची आम्ही नावे सांगणार आहोत. आमच्या शाळेमध्ये सर्वप्रथम राबवला जाणारा उपक्रम म्हणजे एक क्षण स्वच्छतेचा. गांधी बापूंनी म्हटलं आहे की कोणतंही काम स्वच्छतेपासून करावं, तर त्या नियमाप्रमाणे आम्ही वागतो आणि स्वच्छता करतो. यालाच आमच्या शाळेने एक क्षण स्वच्छतेचं हे नाव दिलं आहे.
सप्तरंगी परिपाठ. आमच्या शाळेमध्ये रोज परिपाठ होतो. मित्रांनो, जसं इंद्रधनुष्याला वेगवेगळे रंग असतात ना, तसेच आमच्या परिपाठाला पण वेगवेगळे रंग आहेत. जसे की विषय, दिनांक, दिनविशेष, सुविचार, म्हण, वाक्यप्रचार असं वेगवेगळं. त्यालाच आम्ही सप्तरंगी परिपाठ हे नाव दिले आहे.
पुस्तक परीक्षण. पुस्तक परीक्षण म्हणजे ते म्हणतात ना, खाल्लं किती त्यापेक्षा पचलं किती हे महत्त्वाचं असतं. ज्या मुलांनी वर्षभरात वेगवेगळे पुस्तक वाचले तो मुलगा परिपाठामध्ये येतो आणि त्या पुस्तकाचं परीक्षण करतो. यालाच आमच्या शाळेने पुस्तक परीक्षण हे नाव दिलं आहे.
मला बोलद्या. आमचा हा घटक पण आमच्या परिपाठामध्येच होतो. प्रत्येक मुलाला बोलावंसं वाटतं, पण ते घाबरतात. कुणी आपल्यावर हसेल तर नाही ना, कुणी आपली थट्टा तर करेल नाही ना, हे त्यांना भीती असते. म्हणून आमच्या शाळेमध्ये रोज एका मुलाला तयारी करण्यास सांगतो व त्याचे रोज आम्ही आमच्या शाळेमध्ये घेतो व परिपाठामध्ये घेतो. तेव्हा आम्ही जर त्याचं काही जरी चुकलं तर आम्ही त्याच्यावर कुणी हसत नाही किंवा त्याची थट्टा करत नाही. यालाच आम्ही मला बोलद्या हे नाव दिले आहे.
अमृतकण. अमृतकण म्हणजे जेव्हा आमचा दुपारच्या वाचनाचा आनंद सोहळा सुरू असतो, त्यामध्ये जेव्हा आमचे सर वेगवेगळे पुस्तक वाचतात, त्या पुस्तकामधील जे चांगले वाक्य, विचार, ते विचार आम्ही आमच्या अमृतकणच्या वहीमध्ये लिहितो. आणि हा एक आहे की ती अमृतकणची वही आमची वैयक्तिक आहे. आम्ही आमच्या शाळेने हे उपक्रम राबवतो आणि म्हणून आमच्या शाळेने अमृतकण हे नाव दिलं आहे.
अमृतकण वाटूया. आमच्या सगळ्यांकडे ज्याची त्याची अमृतकणची वही आहे. तीच जर मी आणि माझा मित्र किंवा मैत्रीण असेल तर मी त्याची वही घेणार आणि तो माझी वही घेणार. त्यामध्ये त्याचे चांगले विचार मला आणि माझे चांगले विचार त्याला. यालाच आम्ही अमृतकण वाटूया हे नाव दिले आहे.
विचारधन. विचारधन म्हणजे आम्ही दररोज परिपाठामध्ये विचारधन घेतो आणि ते विचारधन म्हणजे डॉक्टर R. Salunke सरांनी लिहिलेलं आहे, ते आम्ही लिहितो. आणि जे त्यामध्ये चांगले चांगले वाक्य आम्ही आमचे सर व्हिडिओ करतात आणि ते त्या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या माणसांना सोडतात. यालाच आमच्या शाळेने विचारधन हे नाव दिलं आहे.
वेळेवर दिला जाणारा विषय. आमच्या परिपाठामध्ये प्रत्येक मुलाला किंवा मुलीला रोज एका मुलीला किंवा मुलाला आम्ही एक विषय देतो आणि त्याविषयी आम्ही माहिती करतो. ज्या त्या त्या मुलाला किंवा मुलीला जेवढी माहिती असेल ती आम्ही घेतो. यालाच आम्ही वेळेवर दिला जाणारा विषय हे नाव दिले आहे.
थीम फलक. थीम फलक म्हणजे जेव्हा आमची 4 वाजता शाळा सुटते तेव्हा आम्ही एका बोर्डवर एक विषय देतो आणि त्या विषयावर एका मुलाला नाही तर सर्व मुलांना आम्ही एक वैयक्तिक वहीवर विषय देतो आणि तो त्या विषयावर त्या वहीवर लिहितो आणि परिपाठामध्ये त्याला वाचायला लावतो. यालाच आमच्या शाळेने थीम फलक हे नाव दिलं आहे.
प्रश्न आमचे उत्तर तुमचे. मित्रांनो, प्रत्येक मुलाला किंवा मुलीला तर प्रश्न असतात, पण ते गुरुजींना विचारण्यास घाबरतात. आमच्या शाळेमध्ये तसं नसतं. जर एखाद्या मुलीला किंवा मुलाला प्रश्न असेल तर तो पटकन जातो आणि आपल्या गुरुजीकडून तो त्या प्रश्नाचे उत्तर काढतो. ह्यालाच आम्ही प्रश्न आमचे उत्तर तुमचे हे नाव दिले आहे.
बालसभा. बालसभा म्हणजे दर शुक्रवारी आमची बालसभा होते आणि त्या बालसभेमध्ये आम्ही एका माणसाला बोलवतो, लेखक किंवा कवीला बोलवतो आणि त्यांच्यासोबत आम्ही गप्पा गोष्टी करतो आणि यालाच आमच्या शाळेने बालसभा हे नाव दिलं आहे.
चालता बोलता मित्रांनो, आमच्या शाळेमध्ये प्रत्येक कार्यक्रम झाल्यानंतर हा तर असतोच, कारण की आपण पूर्ण ऐकत आहोत, पण आपल्याला त्यापैकी काय आवडलं, आपण आपल्या ओंजळीमध्ये काय घेतलं हे आपल्याला सांगणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही प्रत्येक कार्यक्रमाच्या शेवटी चालता बोलता हे कार्यक्रम घेतोच.
मित्र माझा आरसा. आपला मित्र आरशासारखा असावा असं आपल्या सर्वांना वाटतं आणि आम्ही दर शुक्रवारी मित्र माझा आरसा घेतो आणि मित्र माझा आरसा म्हणजे एक भरणी घेतो आणि त्या भरणीमध्ये सर्व मुलांची नावे लिहितो व एका लहान मुलाला आम्ही त्या भरणीमधील चिठ्ठी काढायला लावतो आणि ज्याची चिठ्ठी निघेल त्या मुलाला आम्ही त्यामधील चांगले गुण, वाईट गुण आम्ही एका पत्राद्वारे लिहितो व वाचून दाखवतो. यालाच आमच्या शाळेने मित्र माझा आरसा हे नाव दिलं आहे.
जिंकू जिंकू. प्रत्येक वर्गामध्ये किंवा शाळेमध्ये एकतरी असा मुलगा असतो की ज्याला जास्त जमत नाही, पण आमच्या शाळेमध्ये असा एक उपक्रम राबवत आहोत आम्ही की ज्यामुळे त्याला पण कळेल आणि आम्हाला पण कळेल. म्हणजे की जर मी असेल आणि माझा मित्र किंवा मैत्रीण जर माझा मित्र किंवा मैत्रिणीला कमी येत असेल तर मी त्याला गुरुजी येण्यापूर्वी किंवा शाळा सुटल्यानंतर त्याला मी प्रत्येक विषय समजून सांगायचं. यालाच आम्ही जिंकू जिंकू हे नाव दिले आहे.
वर्ग दैनंदिन अहवाल. वर्ग दैनंदिन अहवाल म्हणजे रोजच्या दिवस, ह्या दिवसामध्ये पहिल्या दिवसामध्ये काय घडलंय काय नाही ते आम्ही वर्ग दैनंदिन अहवालच्या वहीमध्ये लिहितो आणि यालाच आमच्या शाळेने वर्ग दैनंदिन अहवाल हे नाव दिलं आहे.
खास खुर्ची. या खुर्चीवर फक्त एखादा खासच माणूस बसू शकतो, कारण की त्यामधील काय खास आहे हे आम्हाला जाणून घेण्याची इच्छाच असते. आम्ही प्रत्येक वेळा एखाद्या तरी खास माणसाला बोलवतो आणि त्याच्याकडून सर्व काही माहिती करतो. यालाच आमच्या शाळेने खास खुर्ची हे नाव दिले आहे.
वाचनाचा आनंद सोहळा. वाचनाचा आनंद सोहळा म्हणजे दररोज आम्ही जेवण झाल्यानंतर दुपारचा वाचनाचा आनंद सोहळा होतो आणि त्यामध्ये आम्ही वेगवेगळे पुस्तकं वाचतो आणि त्या पुस्तक जर तो जर पुस्तक संपला तर त्या पुस्तकावर आम्ही परीक्षण करतो. ह्यालाच आमच्या शाळेने वाचनाचा आनंद सोहळा हे नाव दिलं आहे.
मी होणार ज्ञानवंत. मी होणार ज्ञानवंत ह्यामध्ये असं आहे की आम्ही प्रत्येक प्रत्येक मुलाला किंवा मुलीला सर्व प्रश्न विचारतो. जो पण त्यामध्ये जास्त जास्त उत्तर देईल किंवा ज्याला सर्वचे सर्व उत्तर येतील त्याला आम्ही बक्षीस देतो. यालाच आम्ही मी होणार ज्ञानवंत हे नाव दिले आहे.
माझा वाढदिवस. माझा वाढदिवस म्हणजे ज्या आपण शाळेला चॉकलेट न देता आपण शाळेला एक पुस्तक भेट द्यायची आणि ते पुस्तक आम्ही आमच्या ग्रंथालयात ठेवतो आणि यालाच आमच्या शाळेने माझा वाढदिवस हे नाव दिलं आहे.
शिदोरी. आमच्या शाळेमध्ये पहिली ते सातवीपर्यंत वर्ग आहे आणि त्यापैकी आम्ही आमची फाईलमध्ये आम्ही जे पण काम केलं आहे, जर पत्र असेल तर आम्ही ते आमच्या फाईलमध्ये जपून ठेवतो आणि तीच फाईल आम्ही सातवीत जात असताना आमची शाळा आम्हाला ती शिदोरी म्हणून देते. यालाच आम्ही शिदोरी हे नाव दिले आहे.
वनभोजन. वनभोजन म्हणजे वर्षातील आम्ही वर्षामध्ये एका वर्षामध्ये आम्ही वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणी जातो आणि त्या ठिकाणी ज्या निसर्गाची आम्हाला वेगवेगळ्या निसर्गाची मजा बघायला भेटते आणि वेगवेगळे झाड जे आम्हाला माहीत नाही ते झाडं आम्हाला कळतात आणि तिथेच आम्ही स्वयंपाक करून करून खातो आणि थोडी माहिती मिळवतो की हे झाड कोणतं आहे की कोणतं नाही हे आम्ही याची मज्जा घेतो आणि म्हणून तर आमच्या शाळेने वनभोजन हे उपक्रम राबवतो.
पेनमित्री. मित्र म्हणजे आपल्यासारखे छोटे नाही तर आपण मोठे पण बनू शकतो. आमच्या शाळेमध्ये असा एक उपक्रम राबवला जातो की ज्यामुळे आम्हाला वेगवेगळे मोठे माणूस पण आमचे मित्र बनले आहेत. जसे की माझे मित्र आहेत डॉक्टर आहा साळुंखे सर, ते माझे मित्र बनले आहेत. मी जेव्हा पहिलीत होते ना, तेव्हा त्यांना मी एक पत्र पाठवलं होतं. तेव्हापासून आम्ही पत्राद्वारे संवाद करत आहोत आणि ते पण माझे मित्र झाले आहेत. त्यालाच आम्ही पेन मैत्री हे नाव दिले आहे.
कुतूहलपेटी. कुतूहलपेटी म्हणजे जे निर्जीव वनस्पती, जे निर्जीव असतात, ज्यांना बोलता येत नाही, जसे की झाड, घर, फूल, त्यांना म्हणजे ते आम्हाला काय बोलतात ते आम्ही एका फळ्यावर लिहितो आणि त्या फळ्यावर लिहिलं की त्या फळ्यावर चित्र काढतो. आणि आमच्या शाळेने हा उपक्रम राबवत आहोत आणि हा उपक्रम राबवत आहोत, म्हणून आमच्या शाळेने कुतूहलपेटी हा उपक्रम.
आनंदाचं झाड उत्कृष्ट बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कार. मित्रांनो, शाळा सुरू झाली की आम्ही महाराष्ट्रातील सर्व कवी व लेखकांना आव्हान करतो की त्यांनी त्यांचे ग्रंथ लवकरात लवकर आम्हास पाठवावे. यामध्ये अनेक आम्हाला ग्रंथ येतात आणि आम्ही त्यांचे वाचन करतो. यामध्ये आम्हाला जे पण उत्कृष्ट वाटतात त्यांची आम्ही निवड करतो व आम्ही ते कार्यक्रम घेतो. आमचा आताच तो कार्यक्रम झाला आहे. त्यामध्ये अनेक मोठे माणसे येत असतात आणि आम्ही त्यांना बोलवत असतो. ज्यांची पण निवड झाली झाली असते त्यांना आम्ही एक ग्रंथ, शाल व त्यांचं सन्मान चिन्ह हे देऊन त्यांचं स्वागत करतो. यालाच आम्ही आनंदाचं झाड उत्कृष्ट बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कार हे नाव दिले आहे.
लेखक आपल्या भेटीला म्हणजे म्हणजे महिन्यातून एकदा आमचा लेखक आपल्या भेटीला हे कार्यक्रम होतो आणि त्यामध्ये वेगवेगळे लेखक, कवी त्यांना आम्ही बोलवतो आणि त्यांची मुलाखत घेतो. यालाच आमच्या शाळेने लेखक आपल्या भेटीला हे नाव दिलं आहे.
यासारखेच चला मुलाखत घेऊया, ज्ञानपोळी, व्यक्तिरेखन, आम्ही असे घडलो, प्रयोगातून शिकूया विज्ञान आणि एकलव्य. आमच्या शाळेमध्ये जेव्हा आम्ही आनंदाचं झाड उत्कृष्ट बालसाहित्य कृतज्ञता पुरस्कार घेतो, या कार्यक्रमामध्ये आम्ही आमच्या शाळेमध्ये जे पण उत्कृष्ट उत्कृष्ट मुलं असतात त्यांना आम्ही वेगवेगळे पुरस्कार देतो आणि यावर्षीची एकलव्य म्हणून मी निवडले गेले आहे आणि त्याचबरोबर सर्वोत्कृष्ट, शाळारत्न असे वेगवेगळे पुरस्कार देतो. या वर्षीची सर्वोत्कृष्ट म्हणून ईश्वरी राठोड याची निवड झाली आहे. आम्हाला या सर्व उपक्रमाची गोडी फक्त आमच्या माने सरांनीच लावली आहे आणि या उपक्रमामुळे आम्ही इथे बोलू शकलो आहोत. इथेच मी माझे दोन शब्द थांबवते आणि थांबते. धन्यवाद.